गेल्या 2 आठवड्यापासून राज्यामध्ये अवकाळी पावसानं थैमान घातलेलं आहे आणि अवकाळी पावसाचा प्रचंड फटका शेतकऱ्याला बसलेला आहे. या ठिकाणी फळभाजीपाल्याचा शेतकरी असो किंवा फुलभाजीपाल्याचा शेतकरी असो, टोमॅटो कांदा सारखं पीक हातात आलेलं शेतकऱ्यापासून या अवकाळी पावसामुळं पूर्णपणे चिखलात माखलं गेलेलं आहे आणि प्रशासन मात्र कुठल्याही बांधावर जाऊन शेतकऱ्याचा पंचनामा करत नाही. शेतकऱ्याचा पंचनामा जर नाही केला या नुकसानीचा तर त्याला आर्थिक मदत कशी मिळणार आहे? तर ते आर्थिक मदत तातडीनं मिळण्याच्यासाठी पंचनामे होणे आवश्यक आहे. या आजपासून जर पंचनामे यांनी नाही केले तर राज्यभर क्रांतिकारी शेतकरी संघटनेच्या वतीनं तीव्र अशा पद्धतीचं आंदोलन आम्ही करणार आहोत. म्हणून प्रशासनाला आणि राज्य सरकारला विनंती आहे की आपण तात्काळ पंचनामे करा आणि शेतकऱ्याच्या हातात काहीतरी द्या, नाही तर शेतकरी ऑलरेडी मरणाच्या दारात अक्षरशः आत्महत्या करायची त्याच्यावर वेळ आलेली आहे. तेव्हा याच्यात जर पावलं आत्महत्येचे थांबवायचे असतील तर तातडीनं पंचनामा करा, अन्यथा राज्यभर या सरकारला सळो की पळो करून सोडलं जाणार आहे.
मी बुधोडा गावचा तुकाराम चलवाड, तालुका औसा, जिल्हा Latur. माझी शेतीमध्ये मी टमाटा आणि कांदा पैसा काढून खर्च करून काय तर आपलं बँकेचं उतरतं होईल ह्या भावनेनं मी केलं. असं पीक हातात आलं की असं नैसर्गिक आपत्ती आली, ते आज जर इथं येऊन बघितलं तर आज 5 रुपयाचे टमाटे घेईन म्हणलं तर त्या रानात काही देखील निघणार नाही आणि कांद्याची व्यवस्था तशीच झाली आहे. ह्याच्यावर सरकारनं लवकर पंचनामा करावा आणि आमचा मोबदला आम्हाला देऊन आम्हाला सरळ पुढल्या रस्त्यानं वाटचाल करायचा तुम्ही मार्ग दाखवावा.
किती खर्च झाला होता?
खर्च झाला
किती भेटणार होतं उत्पन्न अंदाजा?
आम्ही उत्पन्न पकडलं होतं कमीत कमी 3, 3.5, 4 लाख. उगाच स्वस्त बी गेलं, 200-250 गेलं तर 2, 2.5, 4 लाखापर्यंत निघल खर्च, ही आमची अपेक्षा होती. म्हणून आम्ही दुसऱ्याचं कर्ज काढून टमाट्याची आणि कांद्याची लावण केली. त्याच्यामध्ये निसर्गानं आम्हाला फटका दिला, तर निसर्गाचा फटक्याला मदत करणारा फक्त आमचा मायबाप सरकारच आहे. तर सरकारनं आमच्यासाठी जेवढं होईल तेवढं शेतकऱ्याकडे हे करा आणि आमचा खर्च आणि पुढल्या वाटचालीसाठी आम्हाला सरळ मोकळा करून द्यावा, ही नम्र विनंती सरकारला आमचे हात जोडून.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.